नमस्कार, श्रेयास किचनमध्ये तुमचे मनापासून स्वागत. तर आज आपण इथे शेपूची भाजी बनवणार आहोत. तर इथे मी शेपूची भाजी स्वच्छ पाण्याने धुवून कोरडी करून घेतली आहे. एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतला आहे. दोन ते तीन हिरव्या मिरच्या, सात आठ लसणीच्या पाकळ्या व्यवस्थित बारीक चिरून घेतलेल्या आहेत. मूग डाळ मी एक तास पाण्यात भिजत घालून ठेवली होती. ती इथे एका कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल घेऊन त्यामध्ये आपण मिरची आणि लसणीची फोडणी व्यवस्थित परतून घेणार आहोत. त्यातच आपण हा बारीक चिरून घेतलेला कांदा साधारण ब्राऊन कलर होईपर्यंत परतून घेणार आहोत. त्याचा कलर बदलला की त्यातच आपण जी भिजत घातलेली मुगाची डाळ होती ती व्यवस्थित दोन ते तीन मिनटं परतून घेणार आहोत. त्यानंतर आपण ही जी बारीक चिरून ठेवलेली शेपूची भाजी होती ती व्यवस्थित दोन ते तीन मिनटं परतून घ्यायची आहे. या शेपूच्या भाजीला जो उग्र वास असतो तो कमी होण्यासाठी आपण जी फोडणीमध्ये लसूण वापरतो ती जर तुम्ही जास्त प्रमाणामध्ये वापरलात तर ह्याचा जो उग्र वास असतो तो कमी होण्यास मदत होते. तर तुम्ही यात मीठ तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. इथे ओल्या नारळाचा किस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तर ही अशा पद्धतीने शेपूची कोरडी भाजी बनवून तयार आहे. जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.